समाज सुधारक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले यांच्या पत्नी इसवी सन अठराशे अठरामध्ये पुणे येथील भिडे यांच्या वाड्यात पतीच्या मदतीने मुलींची शाळा स्थापन करणाऱ्या स्त्री शिक्षणाचे जनक क्रांतिज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंतीनिमित्त शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे यांच्या हस्ते काँग्रेस भवन येथे त्यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी अध्यक्ष चेतनभाऊ नरोटे महिला अध्यक्ष प्रमिलाताई तुपलावंडे युवक अध्यक्ष गणेश डोंगरे ब्लॉक अध्यक्ष देवाभाऊ गायकवाड बाबूराव मेहत्रे सेवादल अध्यक्ष भीमाशंकर टेकाळे हेमाताई चिंचोळकर ॲडव्होकेट करीमुनिस्सा बागवान तिरुपती परकी पंडला सुशील बंदपट्टे अनिल मस्के लखन गायकवाड वसिष्ठ सोनकांबळे सुमन जाधव नूर अहमद नालवार शिवशंकर अंजनाळकर हाजी मलंग सुभाष वाघमारे श्रीशल रणधीरे जितू वाडेकर परशुराम सतारेवाले रेखा भिनेकर नागेश बोमड्याल अप्पासनगर अरुणा बेंजरपे शुभांगी लिंगराज चंद्रकरा निजमल्लू श्रीकांत दासरे आदित्य ममाणे शिवाजी साळुंखे महमूद शेख अभिलाष अच्चुगटला द्रौपदी शिवशरण चंदाकाळे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला ला सबस्क्राईब करा लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका